काय म्हणतात TAHSILDAR साहेब, काय सुरू आहे?
अ, बरं चाललंय प्रभूजी.
पंधरा ऑगस्टची काय तयारी आहे?
पंधरा ऑगस्टचीच तयारी चांगली सुरू आहे आमची.
अच्छा
अ, आमच्याकडे उद्या अ, ध्वजारोहण राहणार आहे आणि प्रमुख पाहुणे येणार आहेत अ, ध्वजारोहणासाठी.
अच्छा अच्छा. पण तुम्हाला माहिती नाही की सगळ्यात मोठे जे प्रमुख पाहुणे आहे ज्यांच्यामुळे आपण आलेलो आहे, श्री भगवान श्रीकृष्ण, ते पण पंधरा ऑगस्टला येणार आहे.
हो हो ओके
कुठे येणार आहे? isckon मंदिर धुळे, नकाने रोड इथे आपलं जे श्री श्री राधा दामोदर मंदिर आहे तिथे आपण या वर्षीची खूप मोठी जन्माष्टमी साजरी करणार आहोत.
ओके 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 प्रभूजी. मग निमंत्रण अ, सगळ्यांना दिलं आहे का आपण?
आम्ही इथे निमंत्रणासाठीच आलेलो आहे, पण जेव्हा आपल्यासारखे जे गॅजेटेड ऑफिसर्स आहे ते जेव्हा निमंत्रण देतील तेव्हा सगळेजण धुळ्याचे तिथे उपलब्ध राहतील.
ओके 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 प्रभूजी, नक्कीच. तर मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्या धुळे या ठिकाणी isckon temple आहे, नकाने रोड, साईबाबा मंगल कार्यालयासमोर. तर आपण सर्वांनी जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला सहकुटुंब हजर राहायचं आहे. धन्यवाद. हरे कृष्ण.
हरे कृष्णा.